मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ही आपली कावेरी जी आहे ती ही मंगळागौरची जे काही साहित्य आणण्यासाठी बाहेर मार्केटमध्ये जेव्हा जाणार असते तेव्हा मात्र हा यश जो आहे तो आपल्या कावेरीला बोलतो की मी येतो ना तुमच्याबरोबर, चला तुम्ही. तेव्हा ही कावेरी आता जायला काहीच तयार नसते. तेव्हा कावेरीला खूप मोठा धक्का बसतो आणि इकडे यश बोलतो की अहो मी काही तुम्हाला तिकडे किडनॅप करणार नाही आहे असं पण इकडे यश जेव्हा कावेरीला बोलतो तेव्हा कावेरी ही या यशकडे बघते. आता यश आपला हात जो आहे तो या कावेरीसमोर करतो तर कावेरी आणि यश हे दोघे एकमेकांच्या हातामध्ये हात देतात आणि इकडे हा यश बोलतो की ग्रेट, तुम्हाला माहीत आहे का सध्या फ्रेंडशिप डे चालू आहे, त्यामुळे आपली मैत्री ही जुळलेली आहे. आपलं जे काही हे मैत्रीचं नातं आहे ते आपण जुळवलेलं आहे. जी काही आपली ही आई वडिलांची नाती असतात ती आपण जुळवलेली नसतात, फक्त मित्रमैत्रिणीचं जे काही नाते आहे ते आपण जुळवलेलं असतं, कारण आपण एकमेकांना निवडतो तसं. तेव्हा यश लगेच बोलतो की हो मला माहीत आहे कावेरी, कारण मी पण तुला मैत्रीण म्हणून निवडलेलं आहे असं जेव्हा यश या कावेरीला बोलतो त्यावेळेस कावेरी ही या यशकडे बघते. त्यावेळेस यश बोलतो की खरोखर तू माझी एक खूप जवळची मैत्रीण आहे. आता यश या कावेरीकडे बघतो आणि कावेरी यशकडे बघते, दोघे एकमेकांकडे बघत राहतात. इकडे आता हा यश जो आहे तो आपल्या खिशामधून एक रुमाल काढतो आणि त्याला थोडंसं गोल गोल बिंगवत तो आता ह्या आपल्या कावेरीच्या हातामध्ये बांधणार असतो आणि लगेच हा यश ह्या कावेरीला बोलतो की हे आहे फ्रेंडशिप बँड, मी तुमच्या हातात बांधणार चला असं म्हणत कावेरीच्या हातात ते फ्रेंडशिप बँड म्हणून स्वतःचा रुमाल जो यश कावेरीच्या हातात बांधत असतो तेव्हा कावेरी खूप खुश होऊन यशकडे बघत राहते. त्यावेळेस आता इकडे कावेरी जी आहे ती यशला thank you असं बोलते आणि आता लगेच यश या कावेरीला बोलतो की आता मला नाही बांधणार का तुम्ही फ्रेंडशिप डेचा बँड? आता तर कावेरी थोडासा विचार करू लागते, कारण तिच्याकडे बांधायला कुठलाच धागा नसतो. तिला एक आयडिया सुचते, ती पटकन आता लगेच आपला साडीचा पदर जो आहे त्याचा थोडासा एक धागा काढते आणि लगेच या यशच्या हातामध्ये फ्रेंडशिप बँड म्हणून तो बांधून देते. यश पण खूप खुश होतो आणि कावेरी पण खूप खुश होते. दोघे एकमेकांकडे बघत राहतात. इकडे यश पण तितकाच खुश झालेला असतो, कारण कावेरीने त्याच्या हातामध्ये तो बँड बांधलेला असतो. आता यश आणि कावेरी पुन्हा एकमेकांकडे बघतात तेव्हा आता इकडे कावेरी लगेच बोलते की अरे देवा मी तर विसरलेच, आता फ्रेंडशिप डे झाला परंतु मंगळागौर आता करायची. तेव्हा आता इकडे हा जो काही यश आहे तो बोलतो की आता तुम्ही माझ्याकडून लिफ्ट नक्कीच घेऊ शकता बरं का. तेव्हा यशकडे ही कावेरी खूप खुश होऊन बघत असते. त्यावेळेस यश लगेच बोलतो की अहो तुम्ही विचार कसा करायला बसलात, कारण कृती केलीच पाहिजे असं विचार करत नाही बसायचं. आपण दोघांनी मिळून शॉपिंग केली की पटकन लवकर घरी येऊयात आणि पैसे पण वाचतील असं यश या कावेरीला बोलतो. तर कावेरी खूप खुश होऊन यशकडे बघते आणि शॉपिंग करायला या यशबरोबर जाण्यासाठी तयार होते. तर यश बोलतो की मी पटकन बाहेर जातो, बाईक काढतो, तुम्ही पटकन आटोपून या असं यश या कावेरीला बोलतो. तर कावेरी खूप खुश होऊन यशकडे बघते. त्यानंतर इकडे यश आणि कावेरी दोघेही बाईकवरून इकडे ह्या मार्केटमध्ये शॉपिंग करण्यासाठी आलेली असतात. सुलक्षणा ही घरात असते तेव्हा अमृतावहिनी तिथेच असतात आणि विद्या ही अमृताच्या हातावर सुंदर अशी मेहंदी काढत असते. तेव्हा अमृता बोलते की किती सुंदर मेहंदी काढतेस ना विद्या. तेव्हा सुलक्षणा जी आहे सुलक्षणा बोलते की आमची विद्या तशी खूप हुशार आहे. तेव्हा सुलक्षणा आता या माधवीला बोलते की माधवी तू सुद्धा या विद्याच्याच हातून मेहंदी काढून घे, खूप सुंदर मेहंदी काढते बरं का ती. आता इकडे ही माधवी हो असं बोलते. तेवढ्यात आता इकडे अमृताच्या हाताला थोडीशी खाज येते आणि ती लगेच आई ग आई ग असं करू लागते. यमुना जी आहे यमुना आता ह्या आपल्या अमृताकडे बघत असते, कारण त्या मेहंदीमध्ये ह्या यमुनाने थोडीशी मिरची टाकलेली असते. आता इकडे ही अमृता बोलते की जळजळ झाल्यासारखं होतंय, पाटेवर मिरची वाटल्यावर कशी आग होते अगदी तशीच आग होऊ राहिली माझ्या हाताची, असं अमृता ही या आपल्या सुलक्षणाला सांगत असते. आता तर सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. अमृता हातावर काढलेली ती सर्व मेहंदी पटकन एका कापडाने पुसून स्वच्छ करते आणि सर्वजण खूप टेन्शनमध्ये येतात, कारण खरोखर त्या मेहंदीमध्ये ह्या यामिनीने मिरची पावडर मिक्स करून दिलेली असते, त्यामुळे त्या अमृताच्या हाताला खूप काही आग होत असते. आता हे सर्वजण बघून खूप टेन्शनमध्ये येतात. मात्र यामिनी खूपच खुश होते, कारण तिला माहीत असते की आपण जो काही प्लॅन केलेला आहे तोच कुठेतरी सक्सेस झाला आहे, त्यामुळे ती खूपच खुश झालेली असते. आता ही अमृता पटकन बेसिंगमध्ये जाते आणि आपले हात धुवून टाकते. सुलक्षणा विचारते की बरं वाटतं का? तेव्हा माधवी बोलते की तिला मेहंदीची ॲलर्जी आहे वाटतं. तेव्हा सुलक्षणा बोलते की मेहंदी तर घरी तयार केलेली आहे, त्यामुळे असं नाही रिॲक्शन होणार, असंही सुलक्षणाही बोलत असते. तेव्हा यमुना लगेच लगेच ह्या आईंना बोलते की नाही नाही अहो असं नाही आहे. तेव्हा इकडे कावेरी जी आहे ती किचनमध्ये असते आणि ती किचनमध्ये काम करून तिथून निघून गेलेली असते आणि यमुनाचं हे कारस्थान असतं, तिनेच हा सर्व खूप मोठा प्लॅन केलेला असतो आणि यमुना तिथे येऊन तिने हे सर्व करून आता ती तिथून निघून गेलेली असते आणि हे सर्व या यमुनाला कावेरीवर घालवायचं असतं, कारण हे सर्व कावेरीनेच केलं असं या सुलक्षणाला दाखवायचं असतं. त्यावेळेस आता सुलक्षणा जी आहे ती कावेरीला तिथे बोलावून घेते आणि विचारतेस की तू मेहंदी कशी तयार केली. तेव्हा मात्र इकडे ही यमुना आता बोलते की मेहंदी हिनेच तयार केली, एकतर हिने काहीतरी त्या मेहंदीत मिक्स केलं आणि दुसरं म्हणजे ही अमृता जी आहे ती नाटक करते, एवढी दोनच कारणं आहेत. तेव्हा मात्र यामिनी असं बोलल्यामुळे सुलक्षणा खूप रागाने तिच्याकडे बघत राहते. आता यमुना लगेच बोलते की चूक तर हिचीच आहे, कारण मेहंदी जी आहे ती कावेरीने भिजवलेली आहे, नक्कीच काहीतरी गोंधळ आहे असं पण ही यमुना आता सर्वांसमोर बोलत असते. त्यावेळेस यमुना पुन्हा ह्या कावेरीला विचारते की सांग मला त्या मेहंदीमध्ये काय टाकलं. आपली बिचारी कावेरी जवळ उभी असते, कारण तिने मेहंदीत काही टाकलेलं नसतं, हे सर्व यमुनानेच घडवून आणलेलं असतं. तर सुलक्षणा भडकते. सुलक्षणा बोलते की एक कामसुद्धा नीट करत नाही आहे, नुसती मेहंदी भिजू घालायची सांगितली, त्यामध्ये पण काहीतरी मिक्स केलं.
असं कुठली काम करण्याची पद्धत आहे का, असं सुलक्षणाही या बिचाऱ्या कावेरीला बोलत असते. अमृता बोलते की मावशी त्यांची काही चूक नाही आहे, मेहंदीतच काहीतरी फॉल्ट आहे. असं जेव्हा आता ही आपली अमृता ह्या आईंना सांगत असते तेव्हा मात्र इकडे सर्वजण ह्या बिचाऱ्या कावेरीकडे बघतात. आता यामिनी तर खूपच खुश होते. त्यावेळेस अमृता बोलते की एक काम करा, आता तुम्ही ही मेहंदी लावू नका कुणीच. तेव्हा अमृता लगेच बोलते की मावशी तुझी जर परवानगी असेल तर मी नवीन मेहंदी भिजू का? सुलक्षणा जी आहे, सुलक्षणा आता ह्या आपल्या कावेरीला बोलते की ह्या मुलीकडून काहीतरी शिकून घे, म्हणजे तू पुढच्या वेळेस काही गोंधळ घालणार नाही. तेव्हा मात्र इकडे ही कावेरी वहिनी आणि आपली विद्या वहिनी ह्या दोघी किचनमध्ये काम करत असतात. तेव्हा ही विद्या आता कावेरीला बोलते की अहो वहिनी, तुमच्या हाताला हा रुमाल का बांधला आहे, काही झालं का तुम्हाला, असं पण इकडे ही विद्या आता कावेरीला विचारत असते. तेव्हा कावेरीच्या लक्षात येतं की आता हा रुमाल जो आहे तो आपल्याला यशने बांधला आहे, असं पण ह्या आपल्या कावेरीच्या मनाला वाटू लागतं. तेव्हा आता इकडे ही विद्या लगेच बोलते की ह्या रुमालावर तर वाय हे अक्षर आहे, ह्या घरामध्ये वाय हे अक्षरावरून फक्त यशचंच नाव सुरू होतं आहे, असं पण ही विद्या कावेरीला बोलत असते. आणि यश भाऊजी आहेत वाटतं ना, मला नाही सांगितलं ओ वहिनी तुम्ही, यश भाऊजींनी तुम्हाला हा रुमाल बांधला. तेव्हा इकडे ही आपली कावेरी बोलते की फ्रेंडशिप डे आहे ना म्हणून बांधला, बाकी काही नाही. तेव्हा आता इकडे ही विद्या बोलते की मी किती वेळचा विचार करते, जेव्हा त्यांना हे सर्व सत्य समजलं तेव्हा ते सर्वांना का नाही बोलले की ह्या फ्रेंडशिप डेचा विचार का नाही कुणी केला, हा विचार मी करीतच होते बरं का, असं पण ही विद्या आता कावेरीला बोलत असते. तर आता विद्या जी आहे, विद्या आता ह्या आपल्या कावेरीला बोलते की मला माहीत आहे यश भाऊजींच्या डोळ्यात तुमच्याविषयी खूप प्रेम आहे, मी त्यांना चांगलं ओळखले बरं का, खरोखर तुमच्या दोघांच्या मनात एकमेकांविषयी प्रेम आहे हे मला कधीच समजले बरं का, असं जेव्हा ही विद्या आता कावेरीला बोलत असते तेवढ्यामध्ये ही सुलक्षणा तिथे येते. सुलक्षणा बोलते की काय झालं सुरू आहे दोघींचं, पटापट उरकून नाही घेता येत का तुम्हाला, असं पण इकडे ही सुलक्षणा जेव्हा बोलत असते तेव्हा आता सुलक्षणा तिथे जवळ येते आणि ह्या आपल्या कावेरीच्या हातातील रुमाल बघते. कावेरीच्या हातामधील रुमाल जेव्हा आता ही सुलक्षणा बघत असते तेव्हा ती बोलते की काय झालं, तुझ्या हाताला रुमाल कसा बांधला? तेव्हा मात्र विद्यावहिनी लगेच बोलतात की अहो वहिनींच्या हाताला खूप भाजलं होतं त्यामुळे मीच पट्टी लावली, असं पण इकडे ही विद्यावहिनी सर्व आता ह्या आपल्या कावेरीविषयी खोटं बोलू लागते आणि तेव्हा मात्र थोडंसं सुलक्षणाला ते खरं पडतं. त्यावेळेस इकडे सुलक्षणा आता या विद्याला बोलते की थोडंसं लक्ष व्यवस्थित ठेवत जा, तुझं लक्ष नसतं हल्ली कामावर, त्याच्यामुळे ह्या गोष्टी घडतात, असं पण इकडे ही विद्यावहिनीसमोर ही सुलक्षणा ह्या बिचाऱ्या आपल्या कावेरीला बोलत असते. त्यानंतर बिचारी आता ही कावेरी जी आहे ती ह्या आपल्या सुलक्षणाकडे बघत राहते आणि ही पुढची जी काही कामं आहे ती सर्व ही आपली सुलक्षणा ही आपल्या ह्या कावेरीला सांगत असते आणि बिचारी कावेरी सर्व काही ऐकून घेते.
ताट जे आहे ते कसं भरायचं हे सुद्धा सर्व आता ही सुलक्षणा या कावेरीला सांगत असते. विद्यावहिनीजवळ असतात त्यावेळेस इकडे आता ही सुलक्षणाला कावेरी बोलते की मा, कुठलाच काही घोळ होणार नाही, तुम्ही टेन्शनच घेऊ नका. आणि त्यावेळेस आता सुलक्षणा ही तेथून जाते. आता विद्यावहिनी खूपच खुश होतात आणि कावेरीकडे बघत राहतात. आता ही जी काही आपली कावेरी ते जे काही नैवेद्याचं ताट बनवणार असते त्यामध्ये ही पूर्णपणे यामिनी आता घोळ घालून ठेवणार असते. यामिनी बोलते की आता बघ मी तुझा कसा घोळ घालून तुला आई तुझ्यावर कसं भडकेल असं वागणार आहे, असं पण ही यमुना आपल्या मनाशी बोलत असते. आणि तुझं हे ह्या घरामध्ये सून होण्याचं जे काही स्वप्न बघतेस ना तू, ते बघ कधीच पूर्ण होणार नाही, असं पण यमुना जी आहे ती ह्या आपल्या मनाशी बोलत असते. आणि बिचारी कावेरी इकडे घरामध्ये असते. आता दुसरीकडे असं बघायला मिळतं की घरामध्ये हा जो काही मंगळागौरीचा कार्यक्रम असतो हा कार्यक्रम आता छान होणार असतो. त्यासाठी आता ह्या आपल्या कावेरीला सुलक्षणाने नऊवारी साडी घालण्यासाठी सांगितलेलं असतं. कावेरी बोलते की आता मी नऊवारी साडी कशी घालू, मला तर साडी घालता येत नाही आहे, असंही कावेरी आपल्या मनाशी बोलते. आणि पुन्हा नंतर बोलते की नाही नाही, मी आता व्हिडिओ बघूनच ही साडी घालणार आहे, यूट्यूबवर मी व्हिडिओ बघणार आहे आणि मग साडी घालणार आहे, असं पण ही कावेरी आपल्या मनाशी बोलत असते आणि तो व्हिडिओ प्ले करून देत असते. आता ह्या आपल्या कावेरीला नऊवारी साडी घालायची असते तेव्हा यश तिथे येतो. यश आता या कावेरीला बोलतो की मी तुम्हाला नऊवारी साडी घालून दाखवतो बरं का. तेव्हा यश आता ह्या कावेरीसमोर नऊवारी साडी कशी घालायची ती दाखवून देत असतो. गाठ कशी मारायची, त्यानंतर ती साडी कशी नेसायची हे सर्व हा यश आता या कावेरीला बोलत असतो. आणि हा काष्टा कसा घालायचा, तो पायाच्या खालून कसा काढायचा हे सुद्धा सर्व आता यश जो आहे तो कावेरीला दाखवत असतो. आणि कावेरी खूप खुश होऊन हे सर्व बघत असते. कपडा जो आहे तो ह्या दुसऱ्या पायाच्या खालून कसा घालायचा आणि तो कसा काढायचा हे सुद्धा सर्व यश आता कावेरीला सांगत असतो आणि कावेरी सर्व अगदी लक्ष देऊन ऐकत असते. सुंदर अशी साडी या यशने स्वतःने नऊवारी ह्या कावेरीला घालून दाखवलेली असते आणि कावेरी खूपच खुश होऊन यशकडे बघत राहते. यशला कावेरी बोलते की अरे वा, मी तर अगदी मस्त ही साडी मला घालून दाखवली बरं का, असं कावेरी ही यशला बोलते. आणि यश पण आता या कावेरीकडे बघत राहतो, तो पण खूप खुश असतो. त्यानंतर आता दुसरीकडे असं बघायला मिळतं की जेव्हा इकडे या घरामध्ये मंगळागौरची जी काही तयारी पूर्ण झालेली असते, सर्व बायका अगदी घरातील सुंदर छान छान साड्या घालून तिथे तयार होऊन आलेले असतात. आणि तेव्हा मात्र यश जो आहे तो आपल्या कावेरीकडे बघत राहतो, कारण कावेरी खूप सुंदर दिसत असते. गुरुजी जे आहे ते घरामध्ये पूजा करण्यासाठी आलेले असतात. आता गुरुजी हे सर्व सुलक्षणाला पुढील माहिती देत असतात. तेवढ्यामध्ये आता सुलक्षणा ही कावेरीला आवाज देते. कावेरी अगदी सुंदर नऊवारी छान साडी घालून तयार झालेली असते आणि ती आता ह्या सर्वांसमोर जेव्हा येते तेव्हा मात्र कावेरीच खूपच सुंदर दिसत असते. आणि यश या कावेरीकडेच बघत राहतो, कारण त्याला कावेरी खूप आवडत असते.
अगदी कावेरीने सुंदर नाकामध्ये नथ घालून, नऊवारी साडी घालून, केसांची मस्त हेअरस्टाईल करून आपली सुंदर कावेरी आता ह्या आपल्या यशला इतकी काही आवडते आणि त्याची जी नजर कावेरीवरून आहे हटायला अजिबात तयार नसते. यश ह्या कावेरीकडेच अगदी एकटक बघत राहतो, कारण कावेरी तितकी सुंदरच दिसत असते आणि कावेरीसुद्धा जी आहे ती यशकडे बघत राहते. दोघेही खूप खुश होऊन एकमेकांकडे बघत राहतात आणि ती सुद्धा यशकडे बघत राहते. तेवढ्या सुलक्षणाचं जे काही लक्ष आहे ते कावेरीकडे जातं. ही कावेरी ती साडी घालून छान तयार झालेली असते तेव्हा तिच्या हातामध्ये जो काही फ्रेंडशिप डेचा बँड रुमाल बांधलेला असतो तो सुद्धा अगदी तसाच असतो आणि तो सुद्धा यश बघत असतो. आणि यश ह्या कावेरीला तुम्ही खूप सुंदर दिसताय असं खुणावून सांगत असतो. तेव्हा कावेरी थोडीशी लाजू लागते आणि कावेरी ही यशकडे बघत राहते. मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.